P M Vishwakarma Yeola centre successful. P M Vishwakarma Yeola centre successful.
मी अ, खरोखर मनापासून सांगू इच्छिते की माझी ही दहा नंबरची बॅच आहे. याच्या आधी खूप बॅचेस काढल्या मी, आपल्या सलूनच्या झाल्या, मशीनच्या झाल्या, याच्या आधी खूप बॅचेस काढल्या मी, पण अ, खरोखर ही बॅच लक्षात राहण्यासारखी आहे. त्यांनी आज बाबा त्यांच्या अ, जे saloon आहे त्याच्या रिलेटेड जे आपले अ, संत शिरोमणी शिवाजी महाराज आहेत, यांनी त्यांना हात म्हणजे हातकारागीर लोकांचा आपला गुरु आहे, बरोबर. आणि ती एक भेट त्यांनी आम्हाला भेट स्वरूपात दिलं, मला खरोखर खूप आनंद झाला. कारण ठीक आहे, सगळे आले आत्तापर्यंत बॅचला, त्यांनी क्ला इथं येऊन ट्रेनिंग घेतली, पासआउट झाले, पण कधीही कोणाला सुचलं नाही की आज आपण हातकारागीर आहे आणि त्याच हे कारागीर जे आपले गुरु जे आहेत त्याच गुरूंनी आपल्याला ह्या अ, कारागीरचा व्यवसाय शिकवला किंवा त्याच्यात पुढं आलेले. मग त्या तोच एक आदर्श यांनी समोर ठेवून आणि आज मला गिफ्ट स्वरूप म्हणजे मला एक भेटवस्तू स्वरूपात दिला, मला त्याचा खरोखर खूप आनंद झाला, मला खूप छान वाटलं. आणि माझ्या सेंटरला तुमची एक आठवणीतली बॅच म्हणून मी माझ्या सेंटरला हा फोटो सगळ्यात पहिले मी लावून ठेवणार आहे. आणि सगळ्यांचा खरोखर मी मनापासून आता आभार पण मानते. मला ह्या बॅचने खूप छान सपोर्ट केला त्यांनी. मी आज एक सेंटरला आम्ही फक्त लेडीज असल्यामुळे, जेंट्स आमच्याकडे कोणी नसल्यामुळे लेडीजच होत्या आणि आम्ही लेडीजच ह्या सेंटर आम्ही हँडल करतो. पण पाणी पाणी लागू द्या, कुठलं आवरायचं असू द्या, काय आणायचं असू द्या, खरोखर खरोखर सगळ्यांनी इतका सपोर्ट केला, खरोखर सपोर्ट केला. आणि आम्ही एक मॉनिटर स्वरूपात कोणाला आम्ही इथं नेमलं जातं, त्यावेळेस आम्ही तुषार सरांना, कुठे आहेत तुषार सर? हां तुषार सरांना आम्ही मॉनिटर म्हणून त्यांना घोषित केलं. पण खरोखर त्यांनी सुद्धा इतकी छान प्रकारे जबाबदारी पार पाडली, त्याने मलाही खूप आनंद झाला. आणि खरोखर खूप छान ही बॅच माझ्या लक्षात राहण्यासारखी आहे. आणि एकच म्हणायचं आहे मला आता, याच्यातून हे नक्कीच काहीतरी शिकून जाणार आहे. आणि मी यांना खूप काही असं सांगितलेलं आहे की तुमचा बिझनेस तुम्ही पुढं कसा इम्प्रूव्हमेंट करायचा आहे, तुम्हाला कसं वाढवायचं आहे, कसं पुढं जायचं आहे. माझी ही एकच अपेक्षा आहे तुमच्या सगळ्यांकडनं की तुम्ही नक्कीच या बिझनेसमध्ये, ह्या व्यवसायात तुम्ही खूप पुढे जाणार आणि जाल, हा नक्की मला अनुभव आहे. आणि मला पण कुठंतरी तुमच्यावर विश्वास आहे. तुम्ही तळागाळात जाऊन मनापासून शिकायचा प्रयत्न केला, त्यासाठी खरोखर मला खूप तुमचं सगळ्यांचं कौतुक करावंसं वाटतंय. हा दोन शब्द बोलले, धन्यवाद.
Madam, O T P बद्दल थोडा संभ्रम आहे, त्याबद्दल काय सांगाल? ओ टी पी.
सर तुम्हाला सांगते, ओ टी पी जवळ आता हे कसं असतं, पोर्टेलला नवीन नवीन काय होतं, अपडेट होत राहतं. आणि पोर्टेलचा क प्रॉब्लेम असा आहे की जेव्हा ऑनलाईन लिस्ट निघते त्यावेळेस आम्हाला ओ टी पी घ्यावा लागतो, ओ टी पी रजिस्टर करावा लागतो, तरच कॅन्डिडेट आमच्याकडे रजिस्ट्रेशनला येऊ शकता. पण आता काय झालेलं माहिती आहे का, ओ टी पी आहे ना, ठीक आहे, सायबर क्राईम चालू असल्यामुळे लोक घाबरतात, पण असं काही नाही. तुम्ही आमची चौकशी करा, चौकशी करून घेत चला, विचार करत जा आणि आम्हाला ओ टी पी नक्की देत जा, कारण याच्यात तुमचं नुकसान होतंय, तुमचं रजिस्ट्रेशन होत नाही, तुम्ही कॅन्सल होऊन जातात. त्याच्यामुळे याच्यापुढे काळजी घेत जा की तुम्ही लिस्टमधनं बाद नको व्हायला. ओ टी पी द्या, तुम्हाला रजिस्ट्रेशनला तरच येता येईल. ओ टी पीचा प्रॉब्लेम येतो तर ओ टी पीचा असं काही नाही आहे. आमचं येवला सेंटर आहे, लक्षात ठेवा, P M Vishwakarma Yeola centre. मी ज्योती जाधव, आपलं नाशिक स्किल डेव्हलपमेंट असेसमेंटचा आपलं स्किल डेव्हलपमेंटचं सेंटर आहे आणि पी एम विश्वकर्माचं इथं ट्रेनिंग चालतं. आपल्या ट्रेनिंग सेंटरला सहा ते सात महिने कंप्लीट झालेले. ठीक आहे, धन्यवाद.
नाव काय?
नमस्कार, माझे नाव पल्लवी प्रभू धर्मे. मी अ, बिडकीनमधून अ, छत्रपती संभाजीनगरमधून इथं आले होते आणि सात दिवसाच्या ट्रेनिंगमध्ये खूप काही शिकायला मिळालं. जसं आम्हाला टॉय मेकरमधून आम्ही फॉर्म भरला होता, तर आम्हाला नवीन नवीन टॉय बनवून घेतले, तर त्याची खूप माहिती मिळाली. पुन्हा बिझनेस कसा वाढवायचा, त्यामध्ये कशी इम्प्रूव्हमेंट करायची आणि अ, नवीन नवीन स्किल्स ज्या इथून मिळाल्या त्या खूप छान होत्या. आणि अ, सगळे जसं आम्ही पूर्ण टीम एक अ, परिवारासारखं इथं राहिलो. सात दिवस असं वाटलंच नाही की घर आहे म्हणून. प्रत्येकाला एकदम असा चांगला एक्सपिरियन्स आला आणि सगळे एकदम फॅमिलीसारखे एकमेकांत अ, मिसळून सगळ्यांनी काम केलं. खूप छान वाटलं. धन्यवाद.
उषा कैलास जाधव. मी इथं चार पाच दिवसापासून आलेली आहे. P M Vishwakarma म्हणून अ, इथं एक अ, योजना होती म्हणून मी इथं येवला सेंटरला आलेली आहे. पण आल्यापासून अ, सगळे इथं खूप चांगले भेटले मला. म्हणजे शिकायला मला ब्युटी पार्लरचं भेटलं इथं शिकायला.
शिकायला काय भेटलं?
पार्लरचं म्हणूनच मी आली होती आणि तेच मला इथं शिकायला भेटलेलं आहे. खूप चांगलं सांगितलं मॅडमनी पण समजावून आणि ग्रुपमधले पण सगळे चांगलेच भेटले, त्याच्यामुळं इथं राहणं मला शक्य झालं.
तुमचं नाव काय, कुठून आले?
रवी सुरेश घोडके, राहणार रायपूर, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मी येवला सेंटरला ब्युटी पार्लर जेंट्स पार्लरचा कोर्स करण्यासाठी आलो होतो पंतप्रधान नरेंद्र मोदी या योजनेतून, पी एम Vishwakarma. आणि मी इथं आल्या सात दिवस झाले. सात दिवसामध्ये एक नम एकदम भारी वाटलं आणि बरेचसे आपले सहकारी जे होते त्यांनी आपण सगळे मिळून मिसळून राहिलो आणि भारी वाटलं एकदम.
शिकायला काय काय मिळालं?
अं, भारी भारी कट कसं हे करायचं, आपला बिझनेस कसा ग्रो करायचा आणि ज्या नवीन नवीन टेक्निक असतात त्या कशा वापरायचा, कस्टमरसोबत कसं कौशल्य आपण वापरायचं.
ओके, बोला. अशोक दत्ता शिंदे, मी सिडको महानगर एक, बजाजनगर, सिडको महा आपलं संभाजीनगरहून आलो.
इथं काय काय शिकायला मिळालं?
इथं हेअरकट, स्पा, पूर्ण मसाज, काय सलून मट हे लागतं सगळं ते पूर्ण शिकायला भेटलं.
कसा अनुभव होता सात दिवसाचा?
इथलं म्हणजे खूप खेळीमेळीचं वातावरण, मॅडम पण खूप छान शिकवतात, सहकारी पण छान होते.
आणि पुढील आपल्या बिझनेससाठी इथून आपल्याला जे लोन वगैरे भेटतात, आपला बिझनेस आपण वाढवू शकतो.
मी अशोक दामोदर जाधव, राहणार पिशोर, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आम्ही सात दिवसाचं प्रशिक्षणासाठी येवला येथे आलो. येवला येथे आम्हाला भरपूर मॅडमने cut, bleach, hair dye, massage म्हणजे याच्याविषयी माहिती सांगितली आणि आम्ही सर्व मंडळी एका परिवारासारखं राहिलो इथं सात दिवसात. आम्हाला अनुभव चांगला आला. बस एवढे शब्द.
मी अंकुश शिवाजी गायकवाड, तालुका खुलताबाद, जिल्हा संभाजीनगर, राहणार गल्ले बोरगाव. मला इथं खूप नवीन हेअरकट शिकायला मिळाले, स्पा नवीन बघायला मिळाले. सर्व काही व्यवस्थित विश्वकर्मा ट्रेनिंग मी संपूर्ण पार पाडली सहा दिवसाची.
दांडा किती मारलाय?
दांडे एक पण नाही मारली.
नाव काय?
मी बाळासाहेब फकीरचंद जाधव, मुक्काम पोस्ट पिशोर, तालुका कन्नड, जिल्हा औरंगाबाद येथून आलो. पी एम विश्वकर्मा योजना येवला सेंटर इथे एकदम व्यवस्थित ट्रेनिंग झाली आमची आणि आम्हाला शिकायला चेहरा मसाज, के D hair dye, cutting, ladies cutting आतापर्यंत आम्हाला जमत नव्हत्या, ते इथं शिकायला मिळाल्या.
मी मच्छिंद्रनाथ कारभारी बिडवे, राहणार निमगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर इथून आलेलो आहे. हे येवला सेंटर अ, मला सुरुवातीला असं वाटत होतं ओ टी पी देव द्यावं का नाही द्यावा, पण इथं आल्याच्यानंतर मला एकदम अ, ज्योती मॅडमना म मनापासून पूर्ण सपोर्ट केला आणि व्यवस्थित समजून सांगितलं आणि अ, इथं पूर्ण शिकायला भेटलं. हेअर डाय, हेअर कलर आणि हेअर कट कसे मारायचे, लेडीज कट आणि बेबी कट, पूर्ण सं संपूर्ण प्रशिक्षण घेतलं आणि सात दिवसाचा अनुभव मला एकदम मनापासून आलेला आहे. All the best.
माझं नाव ऋषिकेश कडोबा जाधव, राहणार पिशोर, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आम्ही इथं आलो तेव्हा असं वाटत होतं काही फसवणूक सारखं आहे, पण मग इथं आल्यानंतर माहीत झालं विश्वकर्मा कायसाठी खुल्ली आपल्यासाठी मोदी साहेबानं आपल्याला एक लाख रुपयाचा लाभ घेणं इथून आणि सगळ्याला आपल्या समाजाला संघर्ष करणं आहे, पुढं जाणं आहे, आपला बिझनेस वाढवणं आहे. त्याच्यामुळं आपण इथं आलो, आपल्याला एक लाख रुपयाचा लाभ देणार आहे ते. आपलं एक लाख रुपयाचं कर्ज मंजूर करणार आहे आणि त्याला व्याज दर फक्त पाच टक्के आहे. त्याच्यामुळं आपण सगळीकडे एकत्र एकत्र आलो, आपल्याला त्याचा लाभ घ्यायचा आहे. टूल किट बी भेटणार आहे पंधरा हजाराची आणि राहण्यापिण्याचे सगळे व्यवस्थित पैसे गिसे देणार आहे ते आपल्याला पाचशे रुपये हजेरी बी देणार आहे ते. एवढं बोलून मी सप.
माझं नाव काशीनाथ मोतीराम जाधव. मी राहणार संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर येथून येवला सेंटर इथं स आपलं पी एम विश्वकर्माची ही ट्रेनिंग होती. ट्रेनिंग असल्यामुळं आम्हाला मॅडमचा फोन आला की बा तुम्ही ओ टी पी द्या. पण मी ओ टी पी द्या थोडे द्यासाठी थोडं प्रॉब्लेममध्ये आलो, पण नंतर मी फोन करून चौकशी करून परत मी ओ टी पी दिला मॅडमला. तर मॅडमनी मला सिलेक्शनसाठी शनिवारच्या दिवशी बोलवलं. मग आम्ही इथं आलो. मग आम्हाला सक् मग आम्हाला की समजून गेलं की बा खरोखर आहे हे. आणि मग आमची सात दिवसाची ट्रेनिंग एकदम संपत होत आहे आज.
आज सिक्स डे था आपका ट्रेनिंग का, कैसा लगा? अच्छा लगा, गुड गुड. ट्रेनिंग कैसा हुआ? अच्छा हुआ. प्रैक्टिस हुई आपकी? सबने प्रैक्टिस की? मैंने मोदी सरकार की योजना जो है उस पर मैंने आपको सब बताया था, योजना किन के लिए, क्यों है, इसका बेनिफिट क्या है, फायदा क्या है, आगे चल के क्या होना, किसके लिए, ये सबको बताया था. बराबर समझ में आया? अच्छा लगा? अभी आप बिजनेस रन करोगे ना आगे अच्छा सा? ओके. अभी सरकार ने आगे भी आपके लिए अच्छी सी योजना निकाली पंद्रह दिन की, और उसमें भी अच्छा बेनिफिट है, जरूर वो भी ट्रेनिंग आप करो, ठीक है. अच्छा, तो आपको मैंने इसका यूज सिखाया था, इसका यूज क्या सिखाया था आपको, क्या कहते हैं इसको?
वो बाल झटकने के लिए होता है.
हाँ, ओके, गुड. और मैंने ये सबको सिखाया था, प्रैक्टिस भी की है. क्या कहते हैं इसको? High high frequency. Okay, good good good. किसके किसके लिए यूज होता है? क्या क्या?
बाल स्ट्रेट करने के लिए, बालों को स्ट्रेट करने के लिए,
बालों को जाए, हाँ,
बाल
और स्किन के लिए.
अच्छा लगा.
अच्छा, ओके ओके. ट्रेनिंग कैसा गया आपका पूरा पाँच दिन?
छः दिन कैसे गए ये पता ही नहीं लगा.
अच्छा, ओके. मगर प्रैक्टिस की ना आप, सीखे हो ना कुछ,
प्रैक्टिस किया, बहुत
डेली किया.
सीखे हो ना?
कुछ सीखने को भी मिला.
अच्छा, ओके ओके. मैंने आपको है ना, देखो सलून में हाई फ्रीक्वेंसी सिखाते नहीं है, ठीक है.
हाँ हाँ
अभी अपने जो योजना में आपको हाई फ्रीक्वेंसी बताने को बोला था, तो मैंने आपको ये सबको सिखाया. क्या कहते हैं इसको पता है?
हाँ हाँ हाई फ्रीक्वेंसी
हाय
हाई फ्रिक्वेंसी ये बालों में से हेयर फॉल निकलने के लिए इसको ज़्यादा यूज़
कहते हैं और ये सबसे बढ़िया आइटम है इसके.
यस, नहीं, हेयर डैंड्रफ.
करते हैं. हेयर डैंड्रफ,
डैंड्रफ निकल
हाँ,
हेयर डैंड्रफ के लिए,
और जो सन से अपना जो काला होता है,
स्किन डल होता है, डैमेज होता है. हाँ,
वो उसके लिए भी इसमें
हाँ, तो उसको भी ये करने के लिए इसका यूज़ किया जाता है.
ओके, मैं अच्छी बात है. और अभी ये इसका भी यूज़ बताया था मैंने आपको, इसका किस लिए यूज़ करते हैं आप?
हाँ, ये
तो सलून में करते हैं ना?
ट्रिमर है. हाँ, वो ट्रिमर है.
सलून में करते हैं, उसका बाल छोटे करने के लिए उसका ट्रिमर का यूज
हाँ,
ट्रिमर का इसको.
करते हैं.
ओके ओके, चलो गुड, चलो thank you, अच्छा लगा.